नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बकरी पालनात महत्त्वाचा भाग असलेल्या बकऱ्यांच्या आहार व्यवस्थापनाचे रहस्य जाणून घेणार आहोत. चांगला आणि संतुलित आहार बकऱ्यांना निरोगी ठेवतो, त्यांची प्रजनन क्षमता वाढवतो, योग्य वजन वाढवतो आणि शेवटी नफा वाढवतो. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम बकऱ्यांसाठीच्या मुख्य आहाराच्या प्रकारांबद्दल बोलूया. पहिला आहे हिरवा चारा. हा पौष्टिक, रसाळ आणि पचायला सोपा असतो, ज्यामुळे बकऱ्यांमध्ये दूध आणि मांस उत्पादनासाठी तो आवश्यक आहे. उदाहरणार्थ मका, ज्वारी, नेपियर गवत जसे की CO3 आणि CO4, चवळी आणि अंजीर, पिंप, बाभूळ आणि वड यांची कोवळी पाने. पुढे आपल्याकडे सुका चारा आहे. हा किफायतशीर आहे, आवश्यक प्रथिने आणि फायबर प्रदान करतो. उदाहरणार्थ हरभऱ्याची साल, उसाचे डोके, वाळलेला ज्वारी किंवा बाजरीचा कडबा आणि गहू किंवा तांदळाचा पेंडा. मग येतो संकेंद्रित आहार. हा ऊर्जा, प्रथिने आणि खनिजांनी समृद्ध असतो आणि विशेषतः गर्भवती बकऱ्या, दुधाळ बकऱ्या आणि करडांसाठी महत्त्वाचा असतो. उदाहरणार्थ हरभरा, गहू, बाजरी, कुट्ट मका, सोयाबीन डीओसी, मली, खनिज मिश्रण आणि मीठ. आता दैनंदिन आहाराच्या गरजांकडे वळूया. लक्षात ठेवा, नेहमी भरपूर स्वच्छ पाणी द्या. हाडांची वाढ, दूध उत्पादन आणि रोगप्रतिकारशक्तीसाठी खनिजे आणि मीठ देखील महत्त्वाची आहेत. संकेंद्रित आहारात 9% खनिज मिश्रण आणि 1% मीठ मिसळा. तुम्ही बाजारात उपलब्ध असलेले बकरी खनिज मिश्रण वापरू शकता. येथे काही महत्त्वाच्या आहार टिप्स आहेत. जर तुम्ही बकऱ्यांना सकाळी चरायला सोडले तर संध्याकाळी त्यांच्या आहारात पुरवणी द्या. गर्भवती आणि दुधाळ बकऱ्यांना जास्त ऊर्जा आणि प्रथिनांची आवश्यकता असते. ओला, कुजलेला किंवा बुरशी आलेला चारा टाळा. नेहमी स्वच्छ पाणी आणि खनिज चाटण्याचे ब्लॉक द्या. पचन सुधारण्यासाठी धान्य भाजून किंवा कुटून घ्या. आता प्रौढ बकऱ्यांसाठी घरगुती आहार मिश्रणाबद्दल बोलूया. येथे एक उदाहरण आहे. कुट्ट पर्सेंट हरभऱ्याची साल 20%, सोयाबीन डीओसी 1%, मली पर्सेंट, खनिज मिश्रण 1%, मीठ 1% आणि शेवटी ऋतूनुसार आहारात बदल करायला विसरू नका. आजसाठी एवढेच मित्रांनो. या टिप्सचे पालन करून तुम्ही तुमच्या बकऱ्या निरोगी, उत्पादक आणि नफा देणाऱ्या आहेत याची खात्री करू शकता. आनंदी शेती. अधिक शेती टिप्ससाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया.